सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये आपण फक्त पंधरा मिनिटं बसलो म्हणजेच suryasnana केलं तर आपला हार्मोनल बॅलन्स मेंटेन होतो, इम्युनिटी बूस्ट होते, आपली झोप आणि मूड सुद्धा रिसेट होतो. एवढे सगळे फायदे ह्याच्यातून मिळतात असं जर मी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पण हे फक्त मीच नव्हे तर अनेक संशोधनांनी सुद्धा हेच फायदे सांगितलेले आहेत. पण ह्याच सकाळच्या किरणांचे फायदे आपल्यालाच सांगायची सुद्धा वेळ आली आहे, कारण आपल्या प्रत्येकाची सुरुवात सूर्यकिरणांच्याकडे बघून नव्हे तर मोबाईलच्या स्क्रीनकडे बघून होते. आणि म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सूर्यकिरणांचे, कोवळ्या उन्हाचे फायदे काय होतात ते सुद्धा बघणार आहोत आणि त्याचबरोबर suryasnana कसं करायचं त्याची पद्धत काय आहे हेही बघणार आहोत. नमस्कार, मी Dr.Prasad Sanagar आणि तुम्ही बघताय Shrikrishna arogyavani. आपण सूर्याच्या कोवळ्या उन्हाचे फायदे बघतोय आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला फायदा आहे ते म्हणजेच ह्या किरणांच्यामुळं आपल्या मेंदूमधली जी केमिस्ट्री असते ती सुद्धा बदलायला लागते. कारण ज्या वेळेला ही किरणं आपल्या डोळ्यांच्या वरती पडतात आणि डोळ्यांच्या मधून तेच सिग्नल आपल्या मेंदूमध्ये अत्यंत छोटा एक भाग असतो ज्याला हायपोथॅलॅमस म्हणतात, ज्याच्यातून आपल्या जैविक घड्याळाचं नियंत्रण केलं जातं, तिथपर्यंत हे संदेश पोहोचतात आणि मग आपल्या शरीराला, मनाला सूचना मिळते की चला आता दिवस सुरू झालाय, जागे व्हा आणि उत्साहाने कामाला लागा. आणि मग दिवसभर आपण तेवढ्याच उत्साहाने आपला दिवस, आपली दिनचर्या सुरू सुद्धा करतो. आणि जर्नल ऑफ क्लिनिकल स्लीप मेडिसिनमध्ये तर असं सांगितलंय की ज्यांचा दिवस हा सूर्याबरोबर सुरू होतो त्यांना झोप सुद्धा खूप चांगली लागते आणि जे लोक ह्या सूर्याच्या घड्याळाला पळत नाहीत त्यांच्यामध्ये झोपेच्या तक्रारी तब्बल पाच पटीने जास्त असलेल्या आपल्याला दिसून येतात. आता ह्या कोवळ्या उन्हाचा जो फायदा मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की ह्याच्यातून व्हिटॅमिन डी मिळतं, पण यामधून व्हिटॅमिन डी आपल्याला डिरेक्टली मिळत नाही, तर आपल्या त्वचेचा वरचा थर म्हणजेच एपिडर्मिसमध्ये सेवन डी हायड्रोकोलेस्टेरॉल नावाचे केमिकल असतं. त्यावेळेला त्यावरती जेव्हा ही सूर्याची किरणं पडतात तिथं फोटोकेमिकल रिॲक्शन होते आणि ह्या रिॲक्शनसाठी कुठल्याही एन्झाईमची गरज सुद्धा नसते. ह्या रिॲक्शनमुळेच मग आपल्याला व्हिटॅमिन डी म्हणजेच कोलेकॅल्सिफेरॉल याच्यातून तयार झालेलं दिसून येतं. हेच व्हिटॅमिन डी आपल्या बोन हेल्थसाठी, जॉईंट हेल्थसाठी आणि आपल्या स्नायूंच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपला भारत देश हा उष्णकटिबंधात जरी येत असला तरी सुद्धा दुर्दैवानं आपल्याकडे ह्या व्हिटॅमिन डी ची कमतरता जवळपास प्रत्येकामध्ये दिसून येते. त्यामुळेच ह्याला सायलेंट एपिडेमिक सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि मग आपण व्हिटॅमिन डी चे सप्लिमेंट्स घेतो. खरं म्हणजे हे असं झालंय की आपल्या बाजूने स्वच्छ पाण्याचा झरा वाहतोय आणि आपण मिनरल वॉटर विकत घेतोय, तसं भरपूर मुबलक सूर्यप्रकाश आपल्याला उपलब्ध असताना सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन डी च्या सप्लिमेंटवरती अवलंबून राहावं लागतंय. याच सूर्यकिरणांचा आपल्याला मेटाबॉलिझमवरती सुद्धा खूप चांगला फरक पडलेला दिसून येतो, कारण ह्यामुळे नायट्रिक ऑक्साईड सिक्रेशन बूस्ट होतं, त्यामुळे वरचा बीपी म्हणजेच सिस्टोलिक ब्लड प्रेशर कमी होतं.
कोलेस्ट्रॉल बर्न होण्यासाठी सुद्धा ह्याची मदत होते, त्यामुळे ओबेसिटी आणि वेट मॅनेजमेंटवरती सुद्धा चांगलं काम होतं. इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी याच्यामुळे वाढते, त्यामुळे डायबिटीस कंट्रोलसाठी सुद्धा मदत होते आणि लिव्हर सेल्सवरती सुद्धा ह्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असल्यामुळे कावीळच्या पेशंटला सुद्धा ह्या अशा सकाळच्या कोवळ्या किरणांच्या मध्ये बसायचा सल्ला दिला जातो. म्हणजेच आपल्याला ओबेसिटी, डायबिटीस, ब्लड प्रेशर, कावीळ ह्या सगळ्या आजारांच्या वरती अगदी कुठल्याही मोबदल्याशिवाय उपचार करणारा डॉक्टर सनशाईन इथं भेटतो. हेच सकाळचं ऊन नॅचरल अँटी डिप्रेसंट म्हणून काम करतं, कारण जर्नल ऑफ सायकोसोमॅटिक डिसऑर्डरमध्ये एक संशोधन झालंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश खूप कमी असतो तिथं आपल्याला डिप्रेशनच्या केसेस जास्त बघायला मिळतात आणि जिथं सूर्यप्रकाशात भरपूर असतो तिथं हे डिप्रेशन खूप कमी प्रमाणात दिसून येतं. कारण ह्या सूर्यप्रकाशामुळे सेरोटोनिन बूस्ट होतं आणि सेरोटोनिनचं सिक्रेशन जेव्हा वाढतं त्यावेळेला आपल्याला मूड आणि फोकस चांगला होतो आणि जे मोटिवेशन आपण सगळीकडनं मिळवायचा प्रयत्न करत असतो तेच मोटिवेशन आपल्याला भरपूर प्रमाणात ह्या सूर्यप्रकाशातूनच मिळतं. आणि म्हणून जिथं असा सूर्यप्रकाश खूप कमी राहतो तिथं मोठ्या मोठ्या प्रखर इन्फ्रारेड लाईट्स लावायला सांगितल्या जातात, डॉक्टर त्याचा सल्ला देतात, ज्यामुळे डिप्रेशनचं प्रमाण थोडं कमी होतं. आयुर्वेदामध्ये ह्याच सूर्याला अग्नी असं म्हटलेलं आहे, त्याला रक्षोहा म्हणजेच आपल्या प्रत्येकाचं रक्षण करणारा सुद्धा म्हटलेलं आहे. तोच सूर्य आपल्या शरीरामध्ये पित्त दोषाच्या स्वरूपात उपस्थित असतो, म्हणून आपलं पचन सुरळीत चालू असतं. ह्याच उष्णतेमुळं, ह्याच सूर्यामुळं आपल्याला वात आणि कफाचे आजार सुद्धा बरे करता येतात आणि म्हणूनच स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण आतुरस्य विकार परिमोक्षम हे जे आयुर्वेदाचं ब्रीद आहे ते साध्य करण्यामध्ये सूर्यप्रकाशाचा खूप मोठा वाटा आहे. हीच किरण आपल्या त्वचेवरती सुद्धा चांगलं काम करतात, कारण ह्याच्यामध्ये जे युव्ही रेज असतात त्यामुळे आपला इम्युन रिस्पॉन्स ऍक्टिव्हेट होतो आणि त्यामुळे त्वचेमधलं बॅक्टेरियल आणि फंगल इन्फेक्शन सुद्धा दूर होतात. ह्याच्यामध्ये कोलेजन सिंथेसिसची एक चांगली प्रॉपर्टी असते, त्यामुळे त्वचेचे आजार तर लवकर बरे होतातच, त्याचबरोबर त्वचेवरती असणाऱ्या जखमा सुद्धा लगेच भरून यायला मदत होते. त्यासोबतच अनवॉन्टेड स्किन सेलची जी ग्रोथ होत असते, जी की आपल्याला सोरायसिस मध्ये दिसते, ती सुद्धा ह्यामुळे थांबते आणि म्हणून सोरायसिस सारख्या ऑटोइम्युन डिसीजेस मध्ये सुद्धा ह्याचा खूप चांगला फायदा होतो. हा सूर्यनारायण प्रत्येकाचं पोषण करतो म्हणून त्याला पूषणे नमः असं म्हटलं जातं आणि प्रत्येकाला आपल्या ऊर्जेमध्ये सामावून घेतो म्हणून त्याला हिरण्यगर्भाय नमः म्हणून ही त्याची स्तुती केलेली आहे. त्याला भास्कर म्हणजेच प्रकाशाचे कर असणारा असं म्हटलंय आणि ज्या वेळेला असा भास्कर आपल्याला आशीर्वाद देत असतो त्यावेळेला त्याचे आशीर्वाद आपण घ्यायचे नाहीत तर आणखी कोणाचे घ्यायचे. आणि म्हणून आपण रोज सकाळी पंधरा मिनिटाचं suryasnana अगदी आवर्जून करायला पाहिजे. पण ते कसं करायचं तेही बघूया.
सकाळच्या कोवळ्या उन्हाच्या मध्ये निदान एक पंधरा मिनिटं म्हणजेच साडेसात ते नऊ ह्या कालावधीमध्ये पंधरा मिनिटांच्यासाठी थेट सूर्यप्रकाश अंगावरती घेणं ह्यालाच suryasnana असं म्हटलं जातं. आणि थेट सूर्यप्रकाश मिळण्यासाठी आपल्याला निदान आपला चेहरा, हात आणि पाय ह्याच्यावरती कपड्यांचं आच्छादन नको, तिथपर्यंत थेट सूर्यप्रकाश पोहोचला पाहिजे. अनेक जण सनस्क्रीन सुद्धा लावत असतात, तर इथं आपल्याला सनस्क्रीन लावल्यामुळे तो फायदा होणार नाही, त्यामुळे ते सुद्धा शक्यतो टाळा. आणि सूर्याकडे सरळ डोळे करून बसू नका, म्हणजेच प्रखर सूर्यकिरण आपल्या डोळ्यावरती न घेता अंगावरती सूर्यप्रकाश येईल ह्याची काळजी घ्या. suryasnana इफेक्टिव्ह व्हायचं असेल तर तुम्ही ह्या सूर्यस्नानाची पंधरा मिनिटं तीन भागांच्या मध्ये विभागा. म्हणजेच पहिल्या पाच मिनिटांच्या मध्ये सूर्याच्या किरणांच्या मध्ये तुम्ही मायक्रो एक्झरसाइजेस करा, हाताची, पायाची, बोटांची थोडी थोडी हालचाल करा, म्हणजे त्वचेकडचा रक्तपुरवठा जास्त चांगला होईल. त्यानंतरची जी पाच मिनिटं आहेत त्यावेळेला शांत बसून फक्त श्वासावरती लक्ष ठेवा. श्वास आत घेणे, थोडा वेळ रोखून धरणे आणि सावकाश बाहेर सोडणे ही क्रिया करत राहा आणि ह्याच क्रियेवरती पूर्ण लक्ष ठेवा, म्हणजेच ही सूर्याची ऊर्जा आपल्याला प्राणमय कोशापर्यंत पोहोचवता येईल. आणि त्याच्यानंतरची जी पाच मिनिटं आहेत ती जास्त महत्वाची आहेत. ह्या पाच मिनिटांच्या मध्ये फक्त शांतपणे बसून राहा किंवा पडून राहा आणि ही सूर्याची किरणं आपल्या शरीरामध्ये विलीन होत आहेत, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचत आहेत, शरीरामधली नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकून आपल्या शरीराला सकारात्मकतेनं भरतायत. ही भावना आपल्या मनामध्ये ठेवा. आपल्या मनामध्ये, मनातल्या मनात हीच गोष्ट वारंवार म्हणत राहा की सूर्याची किरणं आपल्या शरीरामध्ये विलीन होत आहेत, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतायत, आपल्यातली नकारात्मकता बाहेर टाकतायत आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जेनं भरून टाकतायत. परत परत म्हणा की सूर्याची किरणं आपल्या शरीरामध्ये विलीन होत आहेत, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतायत, आपली नकारात्मकता बाहेर टाकतायत आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जेनं भरून टाकतायत. हे जर वारंवार म्हणत राहिला तर तुम्हाला शरीरानं आणि मनानं नव्हे तर आपल्याला ह्या सूर्यस्नानातून आध्यात्मिक उन्नती सुद्धा मिळवता येईल. सकाळचं हे कोवळं ऊन जरी स्वतः औषध नसलं तरी सुद्धा ह्याच्यामुळे आपली अनेक औषधं सुद्धा बंद होऊ शकतात. आणि म्हणून अगदी उद्यापासून सकाळी सूर्य ज्या वेळेला ह्या धरणीला ऊर्जेचं दान देत असतो त्यावेळेला उठा, त्याचं सहर्ष स्वागत करा आणि आपल्या ओंजळीमध्ये भरून घ्या निरामय आयुष्य. तुम्ही जेवढं घेत राहाल तेवढं तो देत राहील आणि शेवटी तुमची ओंजळ सुद्धा कमी पडेल. हे suryasnana केल्यानंतर तुम्हाला काय फायदे होत आहेत हे आमच्या बरोबर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.